पोळा, गणेशोत्सव सह अनेक उत्सव येत्या काही दिवसात येत असून अमरावती शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह या लक्ष देऊन आहे. सर्व सण उत्सव आनंदाने पार पडावे याकरिता सर्व पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्च काढून शहरात पोलीस यंत्रणा सज्ज करण्यात आली. या अनुषंगाने 4 सप्टेंबरला सकाळी अमरावती शहरात राजकमल चौक, जयस्तंभ चौक, चित्रा चौक आदी परिसरातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक निलिमा आरज यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. रूट मार्चमध्ये अनेक पोलीस आणि QRT पथक सहभागी झाले होते. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.